राज्य शासनाच्या शाळा सुरू करायच्या निर्णयाचे आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती स्वागत करतो. परंतु पाचवीपासून नव्हे तर पहिलीपासून सगळ्या शाळा सुरू झाल्या पाहिजेत. शाळा विद्यार्थ्यांची केवळ शैक्षणिक गरज उरलेली नसून सामाजिक, भावनिक आणि मानसिक गरज बनली आहे. दीर्घकाळ शाळा बंद राहिल्यामुळे मुले निष्क्रिय झाली आहेत. शाळा हे वेळापत्रकानुसार विशेष शिक्षणाचे केंद्र नसून विद्यार्थी विकासाची ती वैशिष्ट्यपूर्ण जागा असते. शाळा इमारतींचे निर्जंतुकीकरण, विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याचे पाणी, मास्क, ऑक्सिमीटर यांसारख्या संसाधनांची आवश्यकता असते. यासाठी योजना आखून संबंधित सर्व यंत्रणांनी अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. शासनाने मार्गदर्शक सूचना जारी करून केवळ शिक्षक व शाळा व्यवस्थापनावर जबाबदाऱ्या ढकलून देऊ नयेत. त्यासाठी आर्थिक तरतूदही आवश्यक आहे. शाळा सुरू होण्याच्या दिवसांपासून पर्यवेक्षकही यंत्रणांनी वार्षिक नियोजन, पाठ टाचन, मूल्यमापन नियोजन या नेहमीच्या पद्धतीने पर्यवेक्षण न करता 1.5 वर्षापासून प्रत्यक्ष शाळेपासून दूर असणाऱ्या विद्यार्थ्यांना नियमित शाळेत उपस्थित राहण्याकरिता बालकांची भरकटलेली मने समजून घेऊन शिक्षकांना त्यांच्या पद्धतीने कामकाज करण्यास मोकळीक देणे अत्यावश्यक आहे. तसेच अध्ययन, अध्यापनादरम्यान प्रशिक्षणे, सर्वेक्षणे, अशैक्षणिक कामे अशा प्रकारचे अडसरही देण्यात येऊ नये अशी मागणी देखील प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे.
शासनाने पाचवी ते 12वीपर्यंतच्या शाळा सुरू करण्याचा निर्णय नुकताच घेतलेला आहे. येत्या 4 ऑक्टोबरपासून पाचवी ते 12वीच्या शाळा सुरू होत आहे. पण महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची पूर्वीपासूनची मागणी आहे का पहिलीपासूनच्या सर्व शाळा सुरू करा म्हणून, ती शासनानं त्याची दखल घेतली पाहिजे. आमची मागणी आहे की पहिल्या वर्गापासून तर पूर्ण शाळा सुरू झाल्या पाहिजे, कारण का गेल्या 1.5 वर्षापासून शाळा बंद आहे, विद्यार्थ्यांचं खूप शैक्षणिक नुकसान होत आहे. पण या शाळा सुरू करण्यापूर्वी शाळेचे निर्जंतुकीकरण करणे, फवारणी करणे आणि लसीकरण वगैरे या जो प्रश्न आहे ह्या शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षकांवर टाकणे चुकीचं आहे. त्याकरता एक नियोजन केलं पाहिजे. तसेच या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रशिक्षण, सर्वेक्षण हे लावण्यात येऊ नये अशी मागणीसुद्धा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. तरी शासनाने पहिलीपासूनच्या सर्व शाळा तात्काळ सुरू कराव्या अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शासनाकडे केलेली आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.